बुधवारी अयोध्येतला प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव काही वेगळाच होता. शरयू तीरी रंगलेल्या या उत्साहात आनंद होता, उत्साह होता, जल्लोष होता, तो सर्वत्र ओसांडून वाहताना दिसत होता. रामलल्ला त्याच्या हक्काच्या गर्भगृहात विराजमान झाल्यानंतरचा अयोध्येतला हा सगळ्यात मोठा उत्सव होता. या सोहळ्याचं खास आकर्षण ठरलं ते म्हणजे बालक रामाचा सूर्याभिषेक सोहळा. अयोध्येतल्या लाखो भाविकांनी तो प्रत्यक्ष अनुभवलाच, तर जगातल्या कोट्यवधी भाविकांनीही तो स्क्रीनवर पाहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या भव्यदिव्य प्रचितीचे साक्षीदार झाले आणि हा सोहळा सगळ्याच भारतीयांनी डोळ्यात साठवून घेतला. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. या वर्षीची रामनवमी ही सगळ्याच अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण ठरली. अयोध्येमध्ये या रामनवमीचा कैफ तर काही औरच दिसला. शेकडो वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येत रामलल्ला त्याच्या हक्काच्या गर्भगृहात विराजमान झाला आणि अवघ्या 3 महिन्यानंच त्याचा जन्म सोहळा साजरा झाला. या सोहळ्याचं सगळ्यात मोठं आकर्षण ठरलं ते बालक रामाचा सूर्य तिलक म्हणजेच सोनेरी सूर्यकिरणांचा अभिषेक. बालक रामाच्या त्या निरागस चेहऱ्यावर, त्याच्या ललाटावर सूर्यकिरणांचा अभिषेक अगदी रामजन्माच्या वेळी म्हणजे बरोबर 12 वाजता झाला आणि हा नयनरम्य सोहळा भारतातल्याच नाही तर जगभरातल्या भक्तांनी डोळे भरून पाहिला. काहींनी तो प्रत्यक्ष पाहिला तर काहींनी तो स्क्रीनवर पाहिला. आणि ज्यांची मनीषा होती, ज्यांची खरी इच्छा होती की रामजन्माच्या दिवशी बालक रामावर सूर्याभिषेक व्हावा, त्या खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील आपल्या प्रचाराच्या धामधुमीत वेळात वेळ काढून आपल्या विमानातल्या टॅबवर हा सोहळा बघितला आणि ते देखील या भव्य दिव्य आणि नयनरम्य सोहळ्याचे साक्षीदार झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींची बुधवारी आसाममधल्या नलबाडी इथं भव्य रॅली होती. त्या रॅलीत मोदींनी अयोध्येतल्या सूर्यतिलक सोहळ्याचा उल्लेख केलाच, पण त्याचबरोबर तो सोहळा त्यांनी त्या रॅलीनंतर विमानात आपल्या टॅबवरून अनुभवला. स्वतः मोदींनी त्या संदर्भात ट्विट करून ही माहिती दिली आहे. अयोध्येत शेकडो वर्षाच्या संघर्षानंतर भव्य राम मंदिर उभं राहिलंय. या राम मंदिरातल्या पहिल्या रामनवमी निमित्त बालक राम यांचा सूर्यतिलक सोहळा होतोय. हा तिलक सोहळा देशात नवचैतन्य घेऊन येवो, देशवासियांना त्यातून प्रेरणा मिळो, देश नव्या उंचीवर पोहोचण्यासाठी काम करण्याची संधी मिळो अशा आकांक्षा मोदींनी व्यक्त केल्या. नलबाडीमधली रॅली संपल्यानंतर दिल्लीला जात असताना मोदींनी विमानात आपल्या टॅबवर अयोध्येतल्या बालक रामाचा सूर्यतिलक सोहळा अनुभवला.
प्रत्यक्ष तिलक सोहळा अनुभवताना मोदींनी आपल्या छातीवर हात ठेवून बालक रामांना नमस्कार केला. त्याचे फोटो मोदींनी आपल्या ट्विटर हँडलवर शेअर केलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.